तर हॅलो गाईस, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हॅलो गाईस, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हा बघा, माझे मिस्टर आलेत मला घ्यायला, कामावरून घरी चाललात आम्ही. आणि हे आहे मॉल बघा, इकडं पण आहे आणि इकडं पण आहे. हे कुठला मॉल आहे? ह्यो हा बघा, ह्यो सीझन मॉल आहे, ह्यो सीझन. आणि तुम्हाला एमनोरा पण दाखवते, हिकडल्या साईडला आहे. तर माझा ब्लॉग बघाय तुम्ही विसरू नका, मला सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि लाईक पण करा गाईस. हा बघा कसा नजारा आहे इथं बघा, किती छान आहे. हा बघा, झूम करून दाखवते. तर बघा, या फिरायला इकडं. बघा माझा ब्लॉग आणि माझ्या न्यू ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि इकडं आहे हे सीझन आहे ना आणि अनमोरा अनमोरा बघा.
इकडचा.
आणि हे कुठला? हे अनमोरा. हा का हे एक, हा बघा, हे एक आहे बघा मॉल. अनमोरा येत नाही मला. हा बघा, ह्यो बघा, मधून बघा ह्याचा पण कसा नजारा आहे, दिसला ना तुम्हाला? हा बघा कसला आहे. हा बघा एकदम ह्यो हिकडला डाव्या साईडला आणि ह्यो हिकडला उजव्या साईडला. एनमोर आहे डाव्या साईडला आणि सीझन मॉल आहे उजव्या साईडला. तर बघा, हा बघा, तर बघा गाईस.